जो सातत्याने गुरुचरित्र पारायण करतो त्याची काळजी सद्गुरू स्वामी माऊली स्वतः घेतात. दत्त महाराज स्वतः पाठीशी उभे राहतात. त्याला कुठेही पत्रिका दाखवायची गरज भासत नाही, त्याच्यावरती गरज येत नाही. ब्रह्मांड नायक त्याच्या केसालाही धक्का लागून देत नाहीत. तर अनुभव घ्या गुरुचरित्राचा, प्रचिती घ्या गुरुचरित्राचं महत्त्व जाणा गुरुचरित्राचं आणि काटेकोरपणे नियम पाळा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आता ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र पारायण केले आहे त्यांच्यासाठी एक महिनाभरची नियमावली काय असते, म्हणजे तुम्हाला 7 दिवसाचीच नियमावली माहीत असेल, पण असे नाही, गुरुचरित्राला अजून नियमावली असते. महिना आपण जे केलेले गुरुचरित्र वाचनाचे पुण्य तुम्हाला मिळत असतेच, परंतु काही बघा म्हणतात माझे 11 पारायण झाले, माझे 21 पारायण झाले, माझे 40 पारायण झाले, माझे 55 झाले, माझे 108 पारायण झाले, परंतु मला का प्रचिती येत नाही? तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर आज मिळेल. का प्रचिती येत नाही तुम्हाला? तर तुम्ही काय करता, 7 दिवसाचं तुमचं साप्ताहिक पारायण झालं की ज्या दिवशी तुमची सांगता झाली, तुम्ही घरी केला असलं किंवा केंद्रात केला असला, तिथं महाप्रसाद खाल्ला की संध्याकाळी येऊन तुम्ही तुमचं नियम सगळे विसरता आणि झालं गेलं तुम्ही वाईट वंगा बोलायला चालू करता, मांसाहार खायला चालू करता किंवा परान्नासारखं खायला चालू करता. ह्या बऱ्याचशाच गोष्टी नियमात लागू राहतात. जसे आपण घराचा होम हवन करतो, वास्तुशांती करतो, त्यानंतर 1.25 महिना पाळतो ना विधी काय असेल ते. तुम्हाला ब्रह्मचार्य म्हणत नाही, 7 दिवसाचं ब्रह्मचार्य आहे ते ओके आहे. तुम्हाला गादीचं पण नाही, तुम्ही 7 दिवसानंतर गादी झोपू शकताय. चप्पल जर कोण पाळत असेल तर ते सुद्धा 7 दिवसानंतर घालू शकताय. पण जे दत्त महाराजांच्या विरोधात असते ना, जे मांसाहार करणे, परान्नवर्ज, वाईट साईट एखाद्याविषयी बोलणे, एखाद्याला घालून पाडून बोलणे, सातत्याने कर्कशा करणे, विनाकारण व्यसनाधीनता करणारे लोक, ते व्यसन भरपूर करणे, घाणेरडं वागणे, नैतिकता सोडून वागणे, ह्या गोष्टी दत्त महाराजांना चालत नाहीत. आणि तुमचं सगळं केलेलं पुण्य तुम्ही काय करता, पाण्यात मिळवता. तर कशा स्वरूपात नियमावली आहे तर तुम्हाला आपल्या व्हिडिओ संदर्भात ऐकायला मिळेल. त्यासाठी तुम्हाला गुरुचरित्र पारायण झाल्यावर 40 दिवसाचे नियमावली पाळायचे असतात. 40 दिवस म्हणजे आपण या भाषेतला 1.25 महिना. या 1.25 महिन्याची नियमावली कशी पाळायची असते ह्याची संपूर्ण माहिती सांगण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा, जेणेकरून येणारा नवीन व्हिडिओ स्वामी समर्थ महाराजांचा असेल, स्वामी समर्थ महाराजांच्या अनुभूतीचा असेल किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेविषयी असेल किंवा सेवेकरांना येणाऱ्या अनुभव प्रचितीबाबतचा असेल तर तो तुमच्यापर्यंत सर्वात पहिल्यांदा पोहोचेल.
आणि त्याचे पुण्य तुम्हालाही मिळेल आणि स्वामींच्या आपल्या लीलासुद्धा मिळून जातील. तर यासाठी तुम्ही आधी सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर आपल्या व्हिडिओला चालू करूया. तर गुरुचरित्र पारायणाची नियमावली काय, 7 दिवसाचीच नसते. 7 दिवसाची कोणती कडक पाळायची असते तर ब्रह्मचार्य आणि गादीवर लोकरचे कपडे वगैरे चामड्याचे घालायचे नसतात, सॉरी लोकरचे नाही चामड्याचे घालायचे नसतात. हे नियमावली फक्त 7 दिवसासाठी असते. त्याच्यानंतर काय, तुम्ही काय करता, मांसाहार खाणारे लोक 8व्या दिवशी घरी मांस मच्छी मटण आणून खाता. तर हे कितपत योग्य, हे पूर्ण चुकीचं आहे. तुम्हाला जर या पारायणाचा लाभ हवा असेल तर तुम्हाला संपूर्ण 1.25 महिना पारायण झाल्यानंतर संपूर्ण 1.25 महिना गुरुचरित्र वाचल्यानंतर वशाट खायचं नाही, हे आपल्या नियमावलीत बसत नाही आणि म्हणूनच तुम्हाला पुण्य इतकं पवित्र ग्रंथाची पुण्याई मिळत नाही. आज आपल्याला dindoripranitsewamargaतील परमपूज्य गुरुमाऊली यांच्या कृपा आशीर्वादाने महिलांना गुरुचरित्राचा लाभ मिळतो, यासारखा अनन्यसाधारण महत्त्व नाही. यासाठी आपण गुरुमाऊलींचे लाख लाख आभार मानले पाहिजेत की गुरुचरित्र ग्रंथ आपल्यासाठी त्यांनी महिलांसाठी बनवलेला आहे आणि महिलांना तो अधिकार बनवून दिलेला आहे. याची पुण्याई आपल्याला भरपूर ठिकाणी मिळायला लागलेली आहे. तर बऱ्याचशाच महिला बसतात. तर मला थोडक्यातच माहिती असते पारायणाची. तर बघा पूर्ण मी तुम्हाला सांगते, तुम्हाला अनुभव पण निश्चित एकाच पारायणामध्ये अनुभव येऊन जाईल असं काही नाही, परंतु हे पारायण वारंवार करत जावा. बरेचसेच प्रश्न नाही तर आपल्या घरात प्रश्नच राहणार नाही यायला की हा प्रश्न माझा राहिला आहे. तुम्ही जर वारंवार हे पारायण जर केलं असा तर दत्त महाराजांची कृपा तर तुमच्याकडे असणारच आहे, परंतु सद्गुरू स्वामी समर्थ महाराज साक्षात तुमच्या घरी वास्तव्यास येणार आहेत. हे गुरुचरित्र म्हणजे ह्याचा अनुभव नव्हे, ह्याचं सांगायला सुद्धा जमणार नाही, एवढा पवित्र, एवढा पवित्र आहे. तुम्ही हजारो वेळा जरी वाचला तर तुम्हाला त्यातून नव्यानंच अर्थ उलगडत जाणार आहे. म्हणजे कितपत कितपत श्रेष्ठ आहे गुरुचरित्र एवढं तुम्हाला निश्चितच समजले असेल. यासाठी आपल्याला नियमावली ही पाळावीच लागेल. तर बघा, द्वेष नाही करायचा, कलह नाही करायचा. जर तुम्ही सातत्याने बाळगत गेला तर निश्चितच तुमच्या स्वरूपात एक पॉझिटिव्हिटी कायम राहणार, तुमच्या वासनेतच लक्ष्मीचा वास करेल ह्या दृष्टीने. मांसाहार जर तुम्ही 40 दिवस जर बऱ्यापैकी सगळ्यांनी जर कायमचा सोडला दत्त महाराजांसाठी, स्वामी समर्थांसाठी तर भरपूरच लाभदायक होईल. त्यातूनही तुम्हाला जर जमत नसेल तर निदान तुम्ही 1.25 महिना एवढे करा आणि अनुभव घ्या. गुरुचरित्र पारायणाची प्रचिती अनन्यसाधारण आहे आणि याचा लाभ प्रत्येकाला मिळतोच, परंतु काहींना प्रश्न पडतो. बरेचसेच मला सेवेकरी खूप फोन करून सुद्धा विचारतात, ताई माझे 4 पारायण झाले, ताई माझे 7 पारायण झाले, ताई माझे 111 पारायण झाले, ताई माझे 108 पारायण झाले, तरी पण मला अशी काही प्रचिती नाही. तर मी सांगते माझ्या सेवेकरी बंधूंनो की प्रचिती काय येईल तुम्हाला, तुम्ही 7च दिवस नियमावली पाहताय, जी मेन आहे ते तुम्ही सोडूनच देताय. परान्न प्रत्येक वेळी सांगतो ना, आपल्या सेवेत परान्न वर्ज्य आहे. तुम्हाला जर करायची गरज नाही तर त्याचे थोडंसं दान द्या. कुणाच्या जीवावर कुठलीही गोष्ट करायची नाही, त्यातल्या त्यात आध्यात्मिक गोष्ट असते.
बरीचशीच आपण लोक आहोत की परान्न आपल्याला बाहेर काही कारणांसाठी खायला लागतं, तर आपण काय करायचं, त्याचे पैसे द्यायचे. शक्यतो मांसाहार तुम्हाला आधीच सांगितलं की तुम्ही टाळा आणि जर तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही प्लीज माझ्या सेवेकऱ्यांनो गुरुचरित्र पारायणाला बसू नका, तुम्ही इतर पारायण करा. तर तुम्हाला जर काटेकोरपणाने नियमावली जर पाळायची असेल, जर तुम्हाला याची प्रचिती घ्यायची असेल, याचा अनुभव घ्यायचा असेल, तुम्हाला काही गोष्टींचं तुमच्या घरातील जर प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्हाला संपूर्ण 1.25 महिन्याची नियमावली ही पाळावीच लागणार आहे. आणि ती पाळल्याशिवाय तुम्हाला परमपूज्य स्वामी समर्थ महाराज, ब्रह्मांड नायक आपले आणि दत्त महाराज यांची प्रचिती तुम्हाला त्याशिवाय कळणार नाही. अहो स्वामी आहेत, स्वामींची प्रचिती प्रत्येकाला येत आहे. हम गया नाही हम जिंदा आहे या ब्रीद वाक्य तुमच्या कानापर्यंत येतच आहे, येणारच आहे आणि येतच राहील. म्हणून मी कळकळून सांगते तुम्हाला की ह्याची नियमावलीच अत्यंत साधी आणि सरळ आणि सोपी आहे की आपण 7 दिवसाचे पारायण मनापासून करतो, त्याची नियमावली फक्त 7 दिवस नसून तर ते 1.25 महिने आहे. फक्त ब्रह्मचर्य जे असते ते तुम्ही फक्त 7च दिवसाचे पालन करा, चपलाचे 7च दिवसाचे पालन करा, गादीवरचे पण 7च दिवसाचे पालन करा, चामड्याच्या गोष्टीचे पण 7च दिवसाचे पालन करा. पण जे मांसाहार, जे व्यसनाधीनता असतात, जे क्रूरते लोक, ते जे लोक असतात ते पूर्णपणे बंद करा आणि स्वामी मार्गातून स्वामीमय स्वरूपाचे राहा. निश्चितच स्वामींना अनुसरून सांगते, सेवेला अनुसरून सांगते, तुम्हाला ही प्रचिती येणारच. आणखी एक महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर रोज एक अध्याय वाचला गुरुचरित्र, मला बरेचसेच आत्तापर्यंत आलेले प्रश्न की ताई आम्ही रोज वाचू शकते का? हो, तुम्ही रोज वाचू शकताय, त्याला नियमावली नाही बरं का, त्याला कुठलंही बंधन नाही आहे, ब्रह्मचर्याचं नाही किंवा खाण्यापिण्याचं नाही, कारण ते तुमच्या वाचनात येण्यासाठी आहे. तुम्ही सकाळी पूजा झाल्यानंतर रोज एक अध्याय वाचू शकता. याची नियमावली कुठे असते? साप्ताहिक पारायणमध्ये असते, घरी केलेल्या साप्ताहिक पारायणमध्ये असते, 3 दिवसाच्या पारायणमध्ये असते, गाणगापूरच्यामध्ये 2 दिवसाची किंवा 1 दिवसाच्या पारायणमध्ये असते, किंवा नरसोबाच्या वाडीला जे 1 दिवसाचं गुरुवारचं असते त्या पारायणाला असते. घरी तुम्ही 1 ते 53 अध्याय रोज डेली वाचू शकताय. अनन्य साधारण महत्त्व आहे माझ्या ताईंनो. तुम्ही रोजच्या सेवा करताय त्यात एक ॲड करा आणि प्रचिती घ्या, अनुभव करा आणि नक्कीच त्यावेळेस मला कमेंट करून सांगा की या सेवेचे कसे तुम्हाला फळ मिळणार आहे. ह्याची नियमावली नाही, घाबरू नका, तुम्ही रोज वाचू शकता गुरुचरित्र अध्याय. तुम्ही मनापासून वाचाल तर दत्त महाराजांच्या प्रेम, ब्रह्मांड नायकाच्या प्रेम नक्कीच मिळेल तुम्हाला. आता तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळालं असेल की माझे सेवेकरी मला बरेच विचारतात, ताई मी रोज वाचू का, मी याचे रोज वाचन करू का, माझी इच्छा होत्या. नुसते वाचू नका, मनापासून वाचून त्याचा एक अर्थ उमलगा. तुम्ही जर नव्यानं रोज एक अध्याय वाचायला ना, तुम्हाला नव्यानं नवीन दत्त महाराज, नवीन स्वामी समर्थ माऊली त्यातनं जाणवून येतील, नवीन प्रकारच्या सेवा, नवीन प्रकारच्या गोष्टी, नवीन प्रकारच्या आध्यात्मिक कार्य तुम्हाला जाणवेल, उलगडेल. तुमच्या हातून सत्कार्य तर होणारच आहे, परंतु तुमची पुण्याईसुद्धा तुमच्या 7 पिढ्यांना पुरल इतक्यापर्यंत ही पुण्याई तुमच्या घरात राहणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अजून सुरुवात केली नसेल तर अजूनपर्यंत तुम्ही रोज अध्याय वाचायला सुरुवात करा. खरंच तुमच्या घरात 7 जन्माची 7 पिढ्याची पुण्याई तुमच्यापर्यंत पोचणार आहे. तर प्रत्येकाला मी मनापासून सांगते, गुरुचरित्र पारायणाचं रोज एक एक अध्यायाचं पठण डेली करा. क्रमशः 3 अध्याय 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. आणि बऱ्याचशाच ताईंना आता प्रश्न पडलेले आहे, त्याचं उत्तर मी भरपूर या कमेंट म्हणजे माझ्या व्हिडिओमार्फत दिलेलं आहे. तरी काही ताईंच्या मनात कुठे प्रश्न असतील त्यांनी मला कमेंट करून नक्कीच विचारा. त्याच्या मी तुमच्यासाठी मी पुढचा व्हिडिओ बनवेल आणि त्यातून तुमच्या शंकाचे निराकरण होईल अशी मी आशा बाळगते. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.